महाविकास आघाडीचे उमेदवार राजन बाबूराव विचारे यांच्या प्रचारार्थ रविवारी रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही रथयात्रा वर्तकनगर नाका, साईबाबा मंदिर, भीमनगर पुतळा, Vartaknagar police line, Asavari building, Ashar metro tower, उजवीकडे शास्त्रीनगर नाका, उजवीकडे देवदयानगर, लक्ष्मीनारायण सोसायटी, कोकणीपाडा, गावणबाग, उपवन तलाव, शिवाईनगर, संकल्प हायस्कूलकडून शिवाईनगर कॉलनी, शिवाईनगर शाखा, उन्नती गार्डनवरून शास्त्रीनगर नाका, शास्त्रीनगर नाका सर्कल, हत्तीपूल मार्गे लक्ष्मी पार्क सर्व्हिस रोड, पाडा नंबर दोन अशा प्रकारे पुढे रवाना झाली. या यात्रेमध्ये असंख्य शिवसैनिक मोठ्या संख्येने सम सहभागी झाले होते. कामगार हॉस्पिटल चौक, जयभवानी नगर, किनीनगर, आशर I T park, डावीकडून Kalpataru I T park, Ambikanagar number दोन, राजीव गांधी नगर, हिंदुस्तान हॉटेल, ज्ञानेश्वर नगर, रामचंद्र नगर, समतानगर, संभाजीनगर, कामगार रस्त्याने जिजामाता नगर, काजूवाडी, लुईसवाडी, साईनाथ नगर, साईनाथ नगर दोन, वैतीवाडी, हाजु हाजुरी मार्गे रघुनाथ नगर येथे रॅलीचा समारोप झाला. यावेळी मिरवणुकीमध्ये काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुहास देसाई तसेच मित्रपक्षांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
झाला विजय. संजय.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेनेचा मर्दगडी आरामचा
जमलेल्या माझ्या तमाम माझे शब्द.
दोन
करू सुरुवात.